त्या डॉक्टर साहेबावर सुद्धा जवळजवळ आतापर्यंत तीन ते चार गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती. आणि हॉस्पिटलसुद्धा ते कोर्टात केस चालू असताना ह्याला परवाना दिला कसा जातो? महिला हॉस्पिटलमध्ये जर एखादी महिलेला जर डिलेवरीला पाठवलं तर ते काय व्हायला की त्यांचं सिजरिन जरी झाली पासष्ट सत्तर हजार घेतलं जातात. सिम्पल जर डिलिव्हरी झाली तरी ते जर नाही नाही म्हणलं पस्तीस चाळीस हजार घेतलं जातात. आज अशी अवस्था आहे की हे कोण विचारणार नाही, गोरगरीब घाबरून काही नाही पेमेंट देत आहे. आणि त्या हॉस्पिटलचा परवानासुद्धा कालच्या मार्च एंडला संपलेला आहे. ते
चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती युनियनचा जॅक खाली उतरला आणि स्वतंत्र भारताचा तिरंगा ध्वज दिमाखात फडकू लागला. स्वातंत्र्याच्या काळात देखील काही घटना अशा घडत आहेत की खरंच आपण स्वातंत्र्य स्वातंत्र्यात आहोत का हा प्रश्न सर्वांसमोर निर्माण होत आहे.
आमच्या घरावर हा अन्याय झालेला आहे. त्या अन्याय घरचा पण झाला आहे आणि तालुक्यावर बी भरपूर झालेला आहे. ते तालुका बी गोरगरीब सगळी सहन करते, कोण लक्ष देणं झाले तालुक्यावर.
नमस्कार, Solapur Timesसाठी मी नागनाथ पुजारी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती युनियनचा जॅक खाली उतरला आणि स्वतंत्र भारताचा तिरंगा ध्वज दिमाखात फडकू लागला. अनेक हुतात्म्यांच्या बलिदानानंतर, अनेक शहीदांच्या प्रदीर्घ संघर्षानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. या स्वातंत्र्याची एकोणऐंशी वर्षे आपण चाकली. मात्र या स्वातंत्र्य आपल्याला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळाले, पण या स्वातंत्र्यातून या आपण पारतंत्र्यातून बाहेर निघालो. मात्र आज देखील स्वातंत्र्याच्या काळात देखील काही घटना अशा घडत आहेत की खरंच आपण स्वातंत्र्य स्वातंत्र्यात आहोत का हा प्रश्न सर्वांसमोर निर्माण होत आहे. मंगळवेढा येथील सरकारी दवाखान्यासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा समन्वयक नारायण गोवे यांच्यावरती आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं तर ही उपोषण करण्याचं कारण नेमकं काय हे आपण जाणून घेणार आहोत. अध्यक्ष, आपण उपोषणाला बसलेला आहात, नेमकं कारण काय आहे?
कारण असं आहे की आमच्या घरावर हा अन्याय झालेला आहे. त्या अन्याय घरचा पण झाला आहे आणि तालुक्यावर बी भरपूर झालेला आहे. ते तालुका बी गोरगरीब सगळी सहन करते, कोण लक्ष देणं झाले तालुक्यावर. त्या दवाखान्यात महिला हॉस्पिटलमध्ये जर एखादी महिलेला जर डिलेवरीला पाठवलं तर ते काय व्हायला की त्यांचं सिजरिन जरी झाली पासष्ट सत्तर हजार घेतलं जातात. सिम्पल जर डिलिव्हरी झाली तरी ते जर नाही नाही म्हणलं पस्तीस चाळीस हजार घेतलं जातात. आज अशी अवस्था आहे की हे कोण विचारणार नाही, गोरगरीब घाबरून काही नाही पेमेंट देत आहे. आणि त्या हॉस्पिटलचा परवानासुद्धा कालच्या मार्च एंडला मार्चला पूर्ण समा संपलेला आहे. ते संपला असून तरीसुद्धा पुढं ती आत्ता गेल्या महिन्यात नऊ तारखेला परवाना काढलेला आहे, रिन्यू केलेला आहे. तर तीन महिने आठ दिवस बिगर परवान्याचं हॉस्पिटल चालू झालं होतं. हाय असं त्यामध्ये जर काही कमी जास्त झालं असतं तर ह्याला जबाबदार कोणाला धरायचं? असं पूर्ण ह्याला कागदपत्रे खे खेळवून त्याला लायसन दिलेलं आहे, ते कोणा प्रसिद्ध केलं. आणि महिला हॉस्पिटलचं नाव महिला हॉस्पिटलचं नाव आता त्यांनी हे बद बदलून त्यांनी नाव बदललेलं आहे. आणि आता ते हे, हे केलेलं आहे multi speciality, Mangalwedha multi speciality hospital. हे कुठल्या पेपरला दिलं नाही, काही नाही, जाहीर केलं नाही, डायरेक्ट नाव बदल करून टाकलं. हे आठ दहा दिवसात नावाचा बदल कसा काय झाला? आत्तापर्यंत दोन नावं होते त्या हॉस्पिटलला, दोन बोर्ड होते. आत्ता एक बोर्ड ठेवला आहे, महिला हॉस्पिटलचा बोर्ड काढून टाकलेला आहे. पुढं सुद्धा अतिक्रमणसुद्धा त्या हॉस्पिटलच्या शेजारी हॉटेलसुद्धा अतिक्रमण आहे, पुन्हा मेडिकल अतिक्रमण आहे, दोन गाळेसुद्धा अतिक्रमण आहे. त्या जागेचा हॉस्पिटल आहे, जागा कोर्टात केस चालू आहे. कोर्टात केस चालू असूनसुद्धा बँक ऑफ इंडियानं सुद्धा त्यांना लोन दिलेला आहे. एवढं सगळं कार्यक्रम नुसता कशावर चालला आहे हे आम्हाला कळत न झाले. हे आत्तापर्यंत तक्रार मी सोलापूर ज जिल्हा शल्य चिकित्सालय सोलापूर यांना तक्रार केली, मंगळ्यातील वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय यांना तक्रार केली, माहिती विचारली, माहिती मागितली, सगळं केलं. सगळे हे कागदोपत्री खेळ चालवून आत्ता ह्यांना परवाना दिला, आत्ता हे चालू केलेला आहे. असे भरपूर असे प्रकरण आहेत. त्या डॉक्टर साहेबावर सुद्धा जवळजवळ आत्तापर्यंत तीन ते चार गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती. आणि हॉस्पिटलसुद्धा ते कोर्टात केस चालू असताना ह्याला परवाना दिला कसा जातो, रिन्यू कसा कर केला जातो, त्याला तीन महिने आठ दिवसात दंड काय आकारला नाही, काय केलं नाही, डायरेक्ट हा कागदोपत्री खेळ चालू आहे. हा अन्याय भरपूर चालू आहे आणि इथं तालुक्याला कोण वाली नसल्याने झालेला आहे. ह्यासाठी मी आत्तापर्यंत वाट बघत बसलो आणि म्हणून आज पंधरा तारखेला मी ह्यासाठी उपोषणाला बसलो आहे. असंच यांनी पण डॉक्टर साहेबांनी बी माझ्यावर आरोप केले, मंगळवेढा पोलीस स्टेशनला गेले, पंचवीस गुन्हे माझ्यावर दाखल आहेत, खंडणीचा गुन्हा दाखल आहे, म मर्डरचा गुन्हा दाखल आहे, बलात्कार, दरोडा असले गुन्हे दाखल आहेत आणि खंडण्या मागतोय, हे करतोय, आम्हाला सुद्धा माहिती असं खोटं नाणं करून त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी पत्र दिले. पत्र देताना सुद्धा पी आयने मला बोलवलं नाही समोरासमोर आणि पत्र घेऊन टाकलं. माझ्यावर जे गुन्हे होते सगळे मी निर्दोष आहे, एकच गुन्हा माझा राहिलेला आहे. त्यामुळे हे विनाकारण मी हे प्रकार बाहेर काढत असताना, ओपन करत असताना यांनी काय नाही डायरेक्टच माझ्यावर तिथं गुन्हा दाखल न करता डायरेक्टच त्यांनी पत्र दिले. त्यामुळे पी आयने सुद्धा चूक अशी केली की मला न बोलवता त्यांचं पत्र घेतलेलं आहे. असा अन्याय माझ्यावर सुद्धा करला.